शेटला थोडक्यात होतं. शेटचं नाव अय्यास शेख आहे. शेटपाशी खूप असे बैल उपलब्ध होते आज. याच्याबद्दल शेट आता आपल्याला माहिती देणार आहेत. शेटची दावण दाखवून द्या एकदा. शेट आपल्याला सगळ्या बैलांबद्दल आता माहिती देणार आहेत. तर शेट, हे दाताला किती आहे?
हे दाताला दोन दोन दात वासरे.
हे दोन दोन दात वासरे.
हो.
कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे?
गाडीला, वखराला चालू आहे.
गाडीला आणि वखराला चालू आहे.
हो.
तर कोणती जातीचे ते?
आईचे लाल कंधार.
गाडीचे लाल कंधारमधले. तर काय किंमत आहे?
यांची आपण 1,05,000 रुपये सांगतो.
1,05,000 सांगायचे आपल्या सबस्क्रायबांसाठी.
95ला देऊन टाकू.
95ला आपल्या सबस्क्रायबांसाठी भेटणार आहे. आता दुसरी जोडीबद्दल माहिती घेऊया. हे किती दाताला?
हे दोन दोन दात वासर.
दोन दोन दात आहे. कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे?
गाडीला, वखराला चालू आहे.
गाडीला आणि वखराला चालू आहे.
हो.
ही बी लाल कंधारची गाडी?
लाल लाल कंधार.
अडीचशे जे लाल कंधारमधले. काय किंमत आहे यांची?
यांची आहे 91,000 रुपये.
91,000 रुपये किंमत आहे. आपल्या सबस्क्रायबांसाठी कमी जास्त?
व्यवहारमध्ये 100% पूर्ण जोड्यामध्ये कमी जास्त होऊन जाईल.
सगळ्या जोड्यामध्ये कमी जास्त नाही. हे किती दाताला?
दोन दोन दात.
हे दोन दोन दात आहे. कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे?
गाडीला, वखराला चालू आहे.
गाडीला आणि वखराला चालू आहे.
हो.
यांची काय किंमत ठेवली?
यांची 95,000 रुपये सांगू राहिलो.
95,000 रुपये किंमत आहे. आपल्या सबस्क्रायबांसाठी कमी जास्त?
सबस्क्रायबर व्यवहारमध्ये कमी जास्त होऊन जाईल.
व्यवहारमध्ये कमी जास्त होऊन जाईल.
हो.
या जोडीबद्दल माहिती द्या. हे किती दाताला?
हे दोन दात, चार दात.
एक दोन दात, एक चार दात आहे. कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे?
गाडीला, वखराला आणेल आहे.
गाडीला आणि वखराला आलेले आहे.
हां.
तर काय किंमत ठेवली यांची?
यांची 1,51,000 रुपये.
1,51,000. आपल्या सबस्क्रायबांसाठी कमी जास्त?
व्यवहारमध्ये कमी जास्त होऊन जाईल.
व्यवहारमध्ये कमी जास्त होणार. हे किती दाताला?
हे चार चार दात.
चार चार दात. कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे?
गाडी वखराला आणेल.
गाडीला आणि वखराला आणले. हे पण अडीचशे का?
आळीचे.
अडीचशे जे लाल कंधारमध्ये. तर काय किंमत ठेवली?
1,35,000 रुपये.
1,35,000. आपल्या सबस्क्रायबांसाठी कमी जास्त
होऊन जाईल व्यवहारमध्ये.
व्यवहारमध्ये होऊन जाईल. हे किती दाताला?
हे दोन दात, चार दात.
एक दोन दात, एक चार दात आहे. कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे?
हे दोन दात आहे, ह्या चार दात आहे.
दोन दात आहे, चार दात आहे. कोणत्या कोणत्या कामाला चालू गाडीला आणि वखराला चालू आहे.
गाडी वखराला चालू आहे. हो.
तर काय किंमत ठेवली यांची?
यांची 1,10,000 रुपये.
1,10,000 आहे. आपल्या सबस्क्रायबांसाठी कमी जास्त?
व्यवहारमध्ये होऊन जाईल.
व्यवहारमध्ये कमी जास्त होणार. हे किती दाताला?
हे दोन दोन दात वासरं.
दोन दोन दात आहे. कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे?
गाडी वखराला आणेल.
गाडीला आणि वखराला आणले. ही बी लाल कंधारीची का?
लाल कंधार.
लाल कंधारीची गाडीची. यांची काय किंमत ठेवली?
यांची 1,05,000 रुपये.
1,05,000 आहे. आपल्या सबस्क्रायबांसाठी कमी जास्त होऊन जाईल.
होऊन जाईल.
हे किती दाताला?
हे दोन दोन दात वासरं.
हे दोन दोन दात.
काय बांडे कलरमध्ये.
काळे भांडे कलरमध्ये.
हो.
गाडीची आहे का?
हाळीचे, दोन्ही हाळीचे.
तर काय किंमत ठेवली यांची?
यांची 1,10,000 रुपये.
1,10,000 आहे.
हो.
कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे?
गाडी वखराला आणेल.
गाडीला आणि वखराला आणलेली.
हो.
चला. या जोडीबद्दल माहिती. हे किती दाताला?
दोन दात, दोन.
आदात एक दोन.
आदात वासरं.
आदात वासरे आहे. कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे?
गाडी वखराला हे बी चालू आहे.
गाडीला वगैरे चालू आहे. आदात वासरे पाहू शकता तुम्ही. यांची काय किंमत आहे?
यांची 95 सांगायची, 91ला देणं आहे.
95 सांगायचे, 91,000ला आपल्या सबस्क्रायबांना भेटणार आहे.
हो.
तर शेठ, तुमचा नंबर आणि पत्ता सांगून द्या.
आपला गाव पीरबावडा, तालुका फुलंब्री, जिल्हा औरंगाबाद. आपला मोबाईल नंबर 7030231504. त्यांना वासरं खरेदी करायचे असेल त्यांना संपर्क करा आणि ज्याला वासरं खरेदी करायचे असेल त्यांना संपर्क करा, ज्याला नाही करायचे असेल त्यांना रिकामा परेशान करू नका.